जय हिंद. मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे अपडेट. जशा जशा अपडेट येतील ग्राउंडच्या तशा तशा मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. तर आजही अपडेट आहे आजची भंडारा भंडारा पोलीस शिपाई भरती याचीही ग्राउंडची डेट आलेली आहे. तशी ही अपडेट सात तारखेचीच आहे, तुम्ही समोर पाहू शकता. ठीक आहे, बघा ग्राउंडची डेट हळूहळू सगळ्या जिल्ह्यांच्या येत आहेत, जसे जसे येतील तसे तुमच्यापर्यंत पोहोचव पोहोचवते मी. सात जून आहे भंडारा जिल्हा पोलीस शिपाई भरती. बघा पद किती आहेत रे, तर पद आहेत फक्त साठ. हम्म भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर साठ पोलीस शिपाई पदासाठी एकोणीस जून दोन हजार चोवीस पासून पोलीस भरतीचे आयोजन करण्यात आले आहे. या भरतीसाठी एकूण चार हजार पस्तीस इतक्या उमेदवारांनी आवेदन अर्ज सादर केलेले आहेत. ठीक आहे, बाकी हे पूर्ण जे काही परिपत्रक आहे तुम्हाला आपल्या tikkar मराठीच्या टेलिग्राम चॅनलवर पूर्ण मी सेंड करते, असंच असं तिथे तुम्ही वाचू शकता की आतमध्ये काय काय दिलेलं आहे, शारीरिक पात्रता वगैरे सगळं सगळं दिलेलं आहे, गोळाफेकच्या बाबतीत वगैरे सगळ्या माहिती इथं व्यवस्थित दिलेली आहे, पाहून घ्या. आणि जसे जसे जिल्हे येतील, अपडेट येतील तशा मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर लक्षात ठेवा, अकोलाही आलेला आहे, याच्या आधी रायगड सुद्धा आलाय, भंडारा गडचिरोली आलेले आहेत. तर अजून काही माहिती हवी असेल तर ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जय हिंद.